चला तर मित्रांनो, आज आपण बघूया सोलापुरी चादर.
ए, ती गाडी लाईन रे.
सोलापुरी चादरी म्हणतात की सोलापूरच्या चादर खूप प्रसिद्ध असतात. तर आपण बघूयात की कशा भेटतात, काय भेटतात. ठीक आहे, चला. हे आहे सोलापुरी चादर.
SS enterprises. SS enterprises Solapuri चादर दिसल तुला.
चला बघा, हे कलर्स आहेत, हे कलर्स आहेत सगळे. खूप मोठं असं शॉप आहे हे SS enterprises. तर बघू शकता, आम्ही अंकलकोटला आलेलो आहोत ना, तर या चादर बघणार आहोत, सोलापुरी चादरी.
आम्हाला चादर दाखव.
हा, ते काय ना, ए ती लहान ग इकडं.
आले मी. दरवाजा एक पॅक नाही केला का? थांब रे. ये याला धर, याला धर रे.
हम्म. अबे दादू आलाय बरं का हो, मित्रांनो, चादर पाहायला. सोलापुरी चादर, Special सोलापुरी चादर.
हे 270 रुपयाचं आहे.
ह्या
हे 280 रुपये.
हे 270ला एक.
एक आहे.
ह्या 280.
हे 280, हे 330.
हे 330. हे 270.
होलसेल आहे ना हो?
हां,
केवढ्याला आहे?
हे 350.
270.
जरा पडाल हं?
280.
पडाल पडाल.
350. ओके.
थांब, तू बस खुर्चीवर.
हा हा, तू बस इथं. हा, बसा ना.
ए सिंगलची की डबलची आहे?
डबल 60-90, 60-90 साईज आहे.
हा का?
हे 400 रुपयाचं आहे. हे 450,
होलसेल आहे ना, एवढं कसं काय महाग?
हे 480.
480.
कुठला पाहिजे बघा.
पाय ना कोणते घ्यायचे, पाय ना. बघा बघा.
270, 280, 330,
बघ ना छोटी.
350,
ए इकडे
450, 480.
तुझा याला याला याला.
काय हा या दादू बरं का, इथं दादू आहे बरं का.
सगळा फुल साईज आहे. 10-15 वर्ष काय होणार नाही चादरला, कसंही वापर.
ए आता लग्नाला आहे ना एक हे लागन बरं का.
सतरंजी आहे.
लग्नाला सतरंजी लागन.
सतरंजी घ्यावं
काय काय झालं? ताई याला सु आली हो.
ही छोटी वाली का ही?
ते 310 वाला आहे.
ही 480ची पण एकदम अशी ब्रँडेड वाटती बरं
हा
हा यार, हे दोन्ही क्वालिटी सेम येतो, फक्त वजनात फरक येतो.
का.
हे 1 किलो वजन आहे, 1300 ग्राम वजन आहे,
कुठे गेला
म्हणून याचा रेट कमी आहे.
दादू?
दादू सुला गेला.
हा का?
तू घेणार आहे का?
एखादी घे.
हा.
एखादी.
हे कितीला म्हणत्या?
दोन किंवा तीन पीस.
हे 310 वाला आहे, 350 वाला आहे.
फरक काय त्याच्यामध्ये?
वजनात फरक आहे भाऊ,
साईज पण तेवढीच आहे.
हा, आणि हे पण हे बघ ना, हे लई असं असं हे आणि हे जरा हे वाटतंय.
साईज सेम आहे, वजन फरक आहे ताई. नाही नाही, वजन फरक आहे,
हे जरा बरोबर.
हा, आणि ही बघ, ही 270ची, ही 270
वजनामुळे रेट फरक आहे.
नाही, तीच योग्य.
है ना.
ते माझ्या हिशोबाने याच्यातलं कुठल्याही घ्या चालतं. 1, 2, 3.
काय बस तू मला लय आळस येऊ राहिला.
हे पायाला टोचली नाही पाहिजे.
हे पूर्ण कॉटन येतो भाऊ. हे चारी आहे ना, कॉटन येतं, हे मिक्स येतो.
हा, मग ते हे थोडं मला.
हा, पॉलिस्टर जरा मिक्स आहे याच्यामध्ये, पूर्ण कॉटन येणार नाही. हे पूर्ण कॉटन आहे.
अरे बघ ना, कोणते तरी केलं फायनल का टाइमपास करू, लय लांब जायचं आहे. त्या बोर्डला जाऊ नको बरं बोर्ड.
हे पाडाल पाडाल भाऊ, अंगावर पाडून घेतात. अजून टावेल पाहिजे तर टावेल आहे, नॅपकिन पाहिजे तर नॅपकिन आहे, बेडशीट आहे.
ही 480ची जरा छान वाटते बर का,
हे साईज फुल आहे याच्यामध्ये, क्वालिटी एकदम.
एकदम गालीच्या टाईप आहे.
इकडं माहिती ते.
हे बघा, गालीच्या टाईप वाटते. 480 पण हो, काही कमी नाही होणार का?
तुम्हाला 10% डिस्काउंट करून देतो. एक घ्या, दोन घ्या, 10 घ्या,
हो,
लय लय माग होती हो तरी.
किती घ्या,
ही 480ला एकदम गालीच्या टाईप वाटते
10% डिस्काउंट होईल तुम्हाला.
है ना. असं टाकलं ना एकदम भारीच वाटत.
तुम्हाला घ्यायची का रे? तुला एक घ्यायची नाही इकडे ना, तिला घेऊन ये इकडे. ते सोलापूर नाव ना, सोलापूर नाव द्यायचं होतं. हा, वनिता सोलापूर.
सोलापूर नावावर ओळखायचं ना भाऊ, क्वालिटीवर ओळखायचं.
नाही, आता नॉर्मली कसं.
हां हां, आता बघा, मी एक चादर तुम्हाला दाखवलं, हे सोलापूर नाव लिहिलं आहे, पण सोलापूर चादर नाही.
हा.
हे जे फिर्याले फिरतात ना, हे मी फक्त गिरायकाला समजावं म्हणून एक क्वालिटी फुल आहे.
हा हा. हे कितीला आहे?
280 रुपये.
ते व्हाईट याच्यात काय आहे?
क्वालिटी का भी कलर.
बेडशीट आहे का?
काय हो?
पाणी नको.
ही 400 काहीतरी समथिंग.
450 मा.
480 आहे, 10% डिस्काउंट बसेल तुम्हाला, 430 पर्यंत बसेल.
480.
एक घ्या, दोन घ्या, 10 घ्या, किती
काही कमी नाही झालं, फक्त 10%.
कमी केलंय की. आज नको, काल दे.
तीन घ्यायचे ना आपल्याला? तुम्हाला घ्यायचे नाही का?
दोन घ्यायचे.
आपल्याला दोन घ्यायचे का? या साईजची फिक्स आहे का?
10% डिस्काउंट केलाय भाऊ,
बघा हे काय साप नाही.
चांगली चांगली. एक
10% डिस्काउंट करतो.
महाग बसते ना सोनू.
थोडी
तुम्ही 10-15 वर्ष वापरत आहे, काय होणार नाही याला.
बघू ताई, साईज केवढी आहे?
ते दाखवतील ना तिथं. हा,
हां, चांगली आहे.
430ला ना?
हा, 430 पर्यंत बसतात, 10% डिस्काउंट केल्यावर.
ही यातलीच बघू मग.
चालते,
अजून एक दाखवा, यातले कलर वेगळे.
हम्म. कशी आहे?
430ला.
तुला नाही घ्यायची? तुम्हाला नाही घ्यायची? त्या नाही म्हणे.
ठीक आहे, त्याच्यामध्ये
मग आपल्या इकडं नाही सेमच हे आहे.
अरे सोलापुरी आहे. तो सोलापूर भागात आलो.
आपल्याकडे पण सोलापुरीच येते ना. पंखोडी. चांगलं आहे यार.
कलर बघ.
मला ही पण ओपन करून दाखवा हो. ही एकदा. ही नाही टिकणार आहे ना जास्त?
ते सोलापूरचं नाही ताई, सोलापूर नाव लिहिलंय, सोलापूर तयार झालेलं नाही.
हा का? हा.
मग
हा.
म्हणून
हे पानिपत करूरचं येतं ना, हे असं सोलापूर चादर म्हणून विकतात, पण सोलापुरात तयार झालेलं नाही वस्तू.
दुसरीकडे तयार झालं. हा.
हे हे सगळे सोलापूरचंच दाखवलंय, फक्त एक सोडून.
कोणती ती? हा का?
हा,
अच्छा.
हे गिऱ्हाईक इथं फसतो.
हा, हे काही असं वरती हे दिसतंय ना, व्यवस्थित फिनिशिंग
हा ना.
हे पूर्ण एक डबल सूत येतो भाऊ, पूर्ण असं आहे ना.
नाही. बरोबर ना.
हे सोलापूर चादर आहे ना, पूर्ण डबल सूत असतो आणि 10 ते 15 वर्ष तुम्ही बिंदास वापरा, काही होणार नाही. हे असं आहे ना, डबल सूत असतो
फिनिशिंग वरून समजतं ना बघा भाऊ इथे.
आणि हे पूर्ण कॉटन आहे.
दोन पण घेतात घ्यायची असली. झाली का फायनल?
हा.
कोणती?
ती कुठे गेली ती 400 सांगितले
ही बाटू ही केली ना.
हा, मला ती आवडली.
ती वाली अजून एक घेऊ. तुम्ही घेणार आहे?
हा, दोन घे ना, तुला एक मला एक.
पण मग हो,
कमी करा ना, येईलच सुपर
घ्यायची का आपल्याला?
काहीतरी कमी करा ना.
घ्यायची का?
घे ना मग.
एक घ्यायची.
घ्यायची का मग? कलर चूज करा ना.
करायची
बरी आहे ती, याच्यात टाकायला पाहुणे वगैरे आले का एकदा टाकायची, टेन्शन नाही.
अशीच बरी. ग्रीन.
हे बघा कलर तुम्हाला खोलून दाखवतो, बघा लक्षात येत आहे.
आता लागल ना.
असं वर्ण तुम्हाला लक्षात येणार नाही डिझाईन.
आणि हा कलर
असू दे ना,
छान आहे. आणि तो तर इतका
हा का हिरवा
टोटल हे पॅक कर.
छान आहे ना, मी तो चूज केलेला.
ही घ्या ना रेड, ही दाखव बरं.
ही दाखव, ही पण छान.
तीन घ्यायचे आहे मग आता.
तीन घ्यायचं.
हो, पण मग अजून कमी करायला पाहिजे ना. आम्ही तीन
हा ही घ्या.
नाही नाही, कमी केले की तुम्हाला 5 रुपये 10 रुपयांना 10% कमी केलं ताई.
घेऊ राहिलो. नाही नाही नाही, पण आम्हाला तीन घ्यायचे आहे ना.
नाही, मी तसा बार्गेनिंगचा धंदाच होत नाही.
350, 350ला.
ग्रीन छान वाटते.
हे अरे नको नको, ही मॅच होईल ना त्याला.
350, 350ला.
काही सोपा बिपा घेतला त्याला.
सोफ्यावर नाही, अंगावर.
मी नको का?
<laughs>
मला ही आवडली होती, त्यांना ती
ते तुम्ही ठेवा आता दोघांमध्ये.
दोघांना कोणते आवडेल ते ठरवा.
कोणती घ्यायची?
हा मग दाखवून ती
तीच ती ती मला आवडलेली सोड.
मी चालू
तुझी फायनल आहे का?
हा,
भरपूर आहे
मग आपले दोघांची
पण
स्टॉक, मला आवडली.
कोणती फायनल
कमी करा तुम्ही, म्हणजे नाही का प्राइस कमी करा.
हा करू ते फायनल करा.
तीन घेणार आहेत.
मी करतो.
बघ श्रुती.
तुम्ही किती किती म्हणले शेवट?
10% डिस्काउंट केल्यावर 430 रुपये बसतात.
आता नाही हो, कमी करा, असं नका करू राव.
नाही, आम्ही तीन घेऊ राहिलो, एखादी
दादा तीन क्वांटिटी घेऊ राहिले.
नाही
तीन पीस घेऊ राहिलो.
अहो 300
एका पीस.
नाही, तुम्ही मी काय म्हणालो, तुम्ही एक घ्या, 10
रुपये नग लावा.
हा, 300 नग.
घ्या, किती घ्या, 10% तुम्हाला दिलाय मी.
300 रुपये नग लावा बरोबर. 900 रुपये तीन देऊन टाका.
नाही, थोडं बार्गेनिंग करत नाही,
असं नका करू.
काय ही अशी आली.
थोडं बार्गेनिंग होत नाही आपल्याकडे.
किती प्राइस आहे?
श्रुती,
ते म्हटले 300 रुपये नगनी करून
हे घेतलेत की त्यांनी, हे पसंत केलेत.
हा
टाका मग. 300 रुपये नगनी करून घेऊन टाका मग.
श्रुती,
ए, आज तू लक्ष ठेव रे.
ही का?
हा हा, तीच.
आम्ही काही जास्त नाही उचकायला लावलं नाही, काही नाही.
नाही, तेवढा बार्गेनिंग होत नाही,
गाव म्हटलं.
हा नाही नाही, बरोबर.
तेवढा बार्गेनिंग तेवढा कमी करत नाही. 10% कमी केलं, 430 पर्यंत बसेल तुम्हाला.
आता एकदम आम्ही तीन पीस घेतोय.
नाही ताई, मी तुम्हाला काय म्हणालो, तुम्ही 100 पीस घेतला तर पण देऊ शकणार नाही गॅरंटी.
हिचा पकड, हिचा पकड.
आज तो इकडे ये.
एक तर सोडा. हा, तुम्ही क्वालिटी कॉम्प्रोमाइज करू, क्वालिटीत काय फरक असला तर मला फोन करा, मी कार्ड देतो दुकानाचा.
आम्ही इथले नाही, आम्ही अक्कलकोटला आलो होतो, आम्ही संगमनेरचे.
नाही असू दे, तुम्ही 10 ते 15 वर्ष डोळे झाकून वापरा. 10-15 वर्ष, 10 वर्षाच्या पुढेच वापरा. असं तर 20-20 वर्ष चादर चालतंय. काय
मग दोन दोन घ्या, आपण घेऊ नंतर.
म्हणलं मी नाहीच म्हणले होते पहिले.
कुठल्याही शॉपला मी तुम्हाला 10 शॉपचे ऑर्डर देतो, कोणी कमी करणार नाही. 5%पेक्षा कोणी कमी करणार नाही. कसं आहे, माझा फर्निचर वगैरे होलसेल धंदा म्हणून मी
आता आम्ही ना तीन
ताई
होलसेल हिशोबाने ठेवलंय मी.
पीस घेऊन राहिलो ना.
तुम्ही जुन्या टायमिंगला असं
असं आहे.
बरं मग 350 करून द्या, 350
3-4 पाच आणलं होतं बघ. नानांनी
नाही, विश्वास ठेवा भाऊ.
नाही.
असं 3-4 पाच आणलं होतं.
मी तुम्हाला बघा 25-50 एवढा मोठा धंदा
आपल्या इथं
नाही, आता
करतो, 10 वर्षापासून
तेव्हा तुम्ही चादरीवाली विकायला यायचे ना, तेव्हा चादरी पहिले
तुमच्यावर विश्वास ठेवूनच आम्ही तीन घेऊ राहिलो
तुम्ही फसणार
तो
असं.
नाही भाऊ, मी तुम्हाला एवढा गॅरंटी देतो.
यायचा महिनाभर राहायचा तिथं.
आता कसं आहे आमचं, कधी येतं कधी नाही. आता इथं 500 किलोमीटर आलो आम्ही, माहित नाही कधी येऊ कधी नाही.
आला नाही बरोबर आहे.
मग चादरी टाकून जायचा आणि मग
त्याच्यामुळं आता ते शेवटी
हा
आणि ना आमचा एक चॅनल आहे, आम्ही त्यावर पण टाकणार आहोत.
आता रिस्कच आहे आमच्यासाठी. हां.
<laughs> आमचे भरपूर सबस्क्रायबर आहेत.
नाही नाही, टाका बरोबर आहे.
ए, आज तू कुठे?
कसं आहे, एकदम मी काय म्हणालो, एकदम होलसेल मी 10% म्हणलं तर तुम्हाला 45 रुपये 50 रुपये कमी झाले. 432 रुपये तर मी 430 रुपयेच घ्यायला लागलो. 10% मी असं मी करू शकतो, 480 सांगितलो, 20 रुपये कमी द्या, 10 रुपये कमी द्या, करू शकलो असतो.
कुठे
पण तसं केलं नाही ना. आपल्याला तसं व्यवहारच करायचं, एक दोन शब्दात व्यवहारच कंप्लीट करायचा आपल्याला. आणि तसं ते पद्धत पण ठेवलं नाही, असं आहे.
नाही, त्यांनी बरोबर आता बरोबर सांगितलं. कसं आहे माहिती आहे का, क्वांटिटीमुळं, क्वांटिटी तीन आहे ना डायरेक्ट.
नाही कसं आहे कॉल. हा नाही, तुम्ही लय फसू नका. कसा आहे भाऊ माहिती आहे का, 10-20 रुपये 50 रुपयासाठी चांगलं वस्तू सोडण्यामध्ये अर्थ नाही.
हां,
कारण का आपण आता जाता जाता तुम्ही कुठं थांबला तर तुमचे 100 रुपये चहा पाण्याला जाते.
ते तर आहे, ते तर.
हा, तर हे घरला तुम्ही गेला तर तुम्ही पैसे बघू नका, क्वालिटी घ्या.
ठीक आहे, चला आम्ही ह्या तीन फायनल केल्या आहेत.
375 करा काका, फायनल.
तुम्ही नक्की घ्या,
मग काय आता 25 आता बघा.
नाही, एक काम करा, 420 करतो.
नक्की या दुकानाला भेट द्या.
ठीक आहे, चला
Bye bye.
नाही नाही नाही.
तुमचं मी अजून मी